नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण बनवूया वांग्याचं खट्टं मिठं भरीत. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे कांदा, गूळ, चिंच, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, शेंगदाणे आणि बारीक चिरलेलं टोमॅटो. आपल्याला दोन साधारण कांदे चिरून घ्यायचे आहे, थोडासा कच्चा घालण्यासाठी आणि थोडंसं परतण्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, मी कढईमध्ये घातलेलं आहे तेल आणि जिरं मोहरी. जिरं मोहरी तडकल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदा थोडासा लालसर रंगापर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेलं टोमॅटो. दोन्ही पण आपल्याला व्यवस्थित आणि मग आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे लसणाच्या पाकळ्या. हे बघा, मी चिंचेचा कळ घालण्यासाठी मी त्यात थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे आणि वांग्याची साली काढून घेतलेली आहे. नंतर कढईमध्ये हळद, तिखट टाकायचं आहे आणि ते थोडंसं परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे गूळ आणि चिंचेचं गर. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. मी एका साईडला कांद्याच्या टकरं काढून त्यामध्ये कांदा मिक्स करून ठेवलेला आहे. अशा पद्धतीने थोडासा कच्चा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला मिक्स करून ठेवायची आहे आणि चिंचेचा गूळ आणि गरही सोबत त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने घालून घ्यायचा आणि मग सर्व मिश्रण आपल्याला पाच मिनटं होऊ द्यायचं आहे. आपल्याला त्यामधले जे गुळा चिंचेचं पाणी असतं ते थोडंसं जळेपर्यंत आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये थोडासा उरलेला कांदा घालायचा आणि कांदा कोथिंबीर घातल्याच्या नंतर ते पण थोडासा परतू द्यायचा आणि लगेच आपल्याला आपण जे वांग्याचे टकर काढलेले ते जे गर आहे ते घालायचं आहे आणि वरतून थोडंसं मीठ घालायचं आहे. बघा, अशा पद्धतीने घालून घ्या. खूप छान लागतं हे. रोज रोज तीच तीच चव, त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी खाऊन बघा. मुलांच्या टिफिनसाठी, घरच्यांच्या डब्यासाठी, ट्रॅव्हलिंगसाठी खूप छान असं टेस्टी भरीत लागतं हे. तुम्ही नक्की ट्राय करा. हे कळण्याच्या भाकरी भाकरीसोबत किंवा कळण्याच्या पुरीसोबत किंवा साध्या पुरीसोबत एकदम बढिया लागतं. मुलंही आवडीनं खातील. तर तुम्ही तोपर्यंत वांग्याच्या भरताची टेस्ट बघा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत जाईल. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि वांग्याचं भरीत खात राहा.